हे गणित बघा, एका विद्यार्थ्यानं विचारलेला हा प्रश्न आहे, त्याचं मी व्हिडिओ करून तुम्हाला सोल्युशन देतोय. विजयचे गणितातील गुणांचा एक छेद पाच गुण हे त्याच्या मराठीतील गुणांच्या एक छेद चारपेक्षा दोनने कमी आहे. तसेच त्या विषयाची बेरीज एकशे बावन्न आहे. तर गुणातील म्हणजे गणितातील गुण किती आहे हे काढायचं आपल्याला. गणितातील जे त्याचे मार्क्स आहे ते आपल्याला काढायचे आहे. जसं जसं त्यांनी दिलेलं आहे त्या त्या पद्धतीनं आपण सोडवायचं. गणितातील गुण हे त्याच्या मराठीतील गुणांच्या एक छेद चारपेक्षा दोनने कमी आहे. गणिताच्या मराठीतील आपलं गणितातील गुणांच्या म्हणते तो, हां आपण गणितातील गुण घेऊ एक्स आणि मराठी घेऊ वाय. ठीक आहे. आता याच्या एक छेद पाच म्हणजे एक्स गुणिला एक छेद पाच बरोबर मराठीच्या गुणांच्या म्हणते वाय गुणिला एक छेद चारपेक्षा दोनने कमी. जसं त्यांना म्हटलं तसं मांडलं आपण. हे इक्वेशन आणि हे इक्वेशन तो म्हणते बरोबर आहे म्हणते. हे झालं आपल्याला एक भेटलं आपल्याला. ठीक आहे. नंतर काय म्हणतो, त्या विषयाची बेरीज एकशे बावन्न आहे, म्हणजे एक्स अधिक वाय हे जे गुण आहे या एकशे बावन्न. ठीक आहे. आता आपण काय करू, हे जे इक्वेशन आहे हे सारखं करून घेऊ. ठीक आहे. आता बघा याचा जर गुणाकार केला तर किती येते, एक्स भागीला पाच बरोबर वाय भागीला चार वजा दोन. ठीक आहे. आता याला चल जे आहे वाय आहे इकडे घेऊन येऊ, त्याला तिकडे पाठवू आपण, म्हणजे कसं होईल ते असं होईल, एक्स भागीला पाच वजा वाय भागीला चार बरोबर वजा दोन. हे झालं आपलं, कारण संख्या तिकडे ठेवायची. हे झालं आपलं किती, हे झालं दोन, हे एक होतं, हे एकच आहे आणि हे दोन. आता ह्या दोघांची आणि ह्या दोघांची काय करू आपण, बेरीज करू. बघा बेरीज कशी करायची, एक्स भागीला पाच वजा वाय भागीला चार बरोबर मायनस दोन आणि याची एक्स अधिक वाय बरोबर एकशे बावन्न. ठीक आहे. हे हे सारखं करून घ्यायचं आपल्याला. ठीक आहे. याच्या खाली चार आहे, ठीक आहे, आणि याच्या खाली काहीच नाही आहे, म्हणून काय करू आपण, याला गुणिला चार करू आणि याला गुणिला एक करू, म्हणजे हे दोघंजण काय होतील, सारखे होतील. ठीक आहे. चारनं सगळ्यांना गुणच असते. ठीक आहे. चारनं जर याला गुणलं तर काय येईल, चार एक्स भागीला पाच वजा चारनं याला गुणलं तर किती, हे चार ह्या चार सोबत कटून जाईल. ठीक आहे. हे चार ह्यासोबत कटून जाईल, म्हणजे किती राहील फक्त इथं वाय राहील आणि इथं चार दुने मायनस आठ. ठीक आहे. आता हे याला एक न गुणलं तर काही फरक नाही पडणार, एक्स अधिक वाय बरोबर एकशे बावन्न. ठीक आहे. आता मला सांगा, इथं मायनस आहे, इथं प्लस आहे, हे दोघं जण कटून जाईल, बरोबर. आणि ह्या दोघांची काय होईल, बेरीज होईल. एक्स आणि हा एक्स किती झाले, याची बेरीज आपण इकडे करू. ठीक आहे, हे बघा याची बेरीज आपण इकडे करू. मी तुम्हाला बेरीज करून दाखवतो. चार एक्स अधिक पाच अधिक एक्स, ठीक आहे, खाली एक आहे बरोबर पाच, एक नाही याला गुणला गुणाचं म्हणजे किती झाले चार एक्स अधिक पाच एक्स, किती झाले नऊ एक्स भागेला पाच. याची बेरीज झाली नऊ एक्स भागेला पाच. मग आता नऊ एक्स आणि ह्या दोघांची वजाबाकी करायची. एकशे आठ, एकशे बावन्नमधून आठ गेले किती धरले एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, आता नऊ एक्स भागेला पाच बरोबर एकशे चौवेचाळीस. आता हे जे पाच आहे इकडे भागेला आहे, तिकडे गेल्यानंतर ते गुणिला जाते म्हणजे तिकडे जाईल. ठीक आहे, आणि हे जे नऊ आहे हा याचा सहगुणक असल्यामुळे तो इकडे भागेला जाईल नऊ. ठीक आहे, आता आपल्याला एक्सची किंमत भेटते नऊ, नऊ याला भाग जाते नऊ सक नऊ एक नऊ, उरले किती पाच, नऊ सख चौपन्न. ठीक आहे, आणि सोळा पंच ऐंशी, किती सोळा पंच ऐंशी, म्हणजे ही जी किंमत आहे ही कोणाची भेटली आपल्याला एक्स, एक्स म्हणजे कोण गणित. ठीक आहे, ही भेटली आपल्याला गणिताची किंमत. आता ही जी एक्सची किंमत आहे तुम्ही तुम्ही जर याच्यात टाकली ना, याच्यामध्ये एकशे बावन्नमधून जर तुम्ही ऐंशी मायनस केले तर बरोबर जे उरते ते आहे मराठीचे मार्क. ठीक आहे, गणिताचे मार्क आपल्याला भेटलेले आहे. आता मराठीचे मार्क याची दोघांची काय करायची वजाबाकी करायची. ठीक आहे, बघा दुसरं गणित बघा. प्रत्येक पाचशे रुपये किमतीचे शेअर तीन टक्के दलाली देऊन खरेदी केला तर शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयात किती शेअर भेटतील म्हणते. सर्वात प्रथम आपल्याला आपल्याला शेअरची किंमत काढून घ्यायची आहे. पाचशे रुपयाचा शेअर आहे पण त्याला दलाली तीन टक्के दिलेली आहे, म्हणून तीन टक्के पहिले आपल्याला त्याच्यात ॲड करायला लागेल. पाचशेचे किती तीन टक्के. आता तीन टक्के काढताना डायरेक्ट शंभर लिहा हे लिहा भानगड करायचं नाही, डायरेक्ट इथं जो असतो दोन घरानंतर पॉईंट हा एक एक टक्का असतो आणि त्याला गुणिला तीन किती झाले पंधरा, तीन पाचशे पंधरा म्हणजे याचे तीन टक्के होतात पंधरा, किती होतात पंधरा, यात प्लस करायचे झाले पाचशे पंधरा. हे झाले एका शेअरची किंमत, एक शेअर एका शेअरची किंमत झाली. आपल्या आपल्याला पैसे आपल्याजवळ एवढे आहे म्हणून आपल्याला शेअर विकत घ्यायचे आहे. शेहेचाळीस तीनशे पन्नास भागेला पाचशे पंधरा. आता एक लक्षात घ्यायचं, इथं पाच नऊ भाग जाते, शेवटी पाच आहे म्हणून इथं पाच नऊ भाग जाते, मग पाच नऊ भाग दोन, पाच नऊ पंचेचाळीस उरला एक, पाच दुने दहा उरला उरले तीन आणि घेतले पाच, पाच सात पस्तीस आणि शून्य शून्य. ठीक आहे, पाच एक पाच शून्य पाच एक पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, एकशे तीन आला. एकशे तीन याला भाग जाते, कितीचा भाग जाते ते बघा लागलं आपल्याला. बघा हां तीन, बघा इथं जर आकडा बघितला तुम्ही नऊ सात नऊ नऊ दोन सत्तर भागेला एकशे तीन, याच्यामध्ये जर तुम्ही आकडा बघितला, हा जो आकडा आहे आणि हा जो आकडा आहे बघा याच्या किती पट आहे. मला वाटते हा याच्या नऊ पट आहे. तीन नऊ सत्तावीस आणि हा एकच्या नऊ पट आहे, म्हणजे ह्याला नऊ न भाग जाईल शंभर टक्के. ठीक आहे, बघू आपण गुणाकार करून बघू बरं. एकशे तीन गुणिला नऊ, नऊ त्रिक सत्तावीसशे सात, हातचे दोन, नऊ शून्य शून्य आणि इथं दोन, नऊ एक नऊ, बरोबर. ठीक आहे, नऊचा भाग बसते म्हणजे नऊ आणि इथं किती शून्य, नव्वद शेअर्स तिला मिळतील किंवा त्याला मिळतील जो घेणार असेल त्याला एवढ्या रुपयामध्ये. ठीक आहे.